नमस्कार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनो, पगारी संदर्भामध्ये सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये आणि मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. काही बहिणींच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला आलेला असेल. काही बहिणींच्या खात्यामध्ये 2250 रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला 100% आलाच असेल. हा मेसेज नेमका कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पगार बाकी आहे, ह्या सगळी अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरोबर आहे, पैसे पाहिलं तर ॲक्च्युली पूर्ण जमा होणं हे अपेक्षित होतं, परंतु पूर्ण जमा झालेले नाही आहेत. आत्तापर्यंत जेवढी मला माहिती मिळालेली आहे किंवा जेव्हा बहिणींचा संपर्क झालेला आहे त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यामध्ये पेमेंट झालेलं आहे, म्हणजे किती 4500 रुपये आणि 2250 रुपये. त्यानंतर कोल्हापूर, भंडारा, हिंगोली, अमरावती जिल्हा, लातूर, त्याच्यानंतर गडचिरोली आणि जालना जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. एका बहिणीने आपल्याला असं सांगितलेलं आहे की जालना जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते दोन्ही सरकारचे पैसे जमा झालेले आहेत, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता या व्यतिरिक्त होऊ शकतं की हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की तुमचंसुद्धा पगार झालेला असेल तर आम्हाला ती कमेंट करून निश्चित कळवा. सोबतच ज्या जिल्ह्यांमध्ये पगार व्हायचा बाकी असेल ते सुद्धा सांगा, म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही पावलं उचलता येतील. परंतु सध्या जी माहिती मिळत आहे त्याच्यानुसार 4500 रुपये आणि 2250 रुपये हे सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्या जिल्ह्यांमध्ये ही पेमेंट जमा झालेली आहे. होऊ शकतं की यामध्ये आणखीन 2-3 जिल्ह्यांची भर पडेल. हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना ही सर्वात मोठी सध्या पगारासंदर्भामधली अपडेट आहे. निम्मा पगार आपल्या खात्यावरती जमा झालेला आहे. आणखी तुम्हाला काय वाटतं की उर्वरित जो सरकारचा पैसा आहे तो किती दिवसामध्ये यायला पाहिजे? खरं पाहिलं तर पूर्ण पगार यायला पाहिजे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं, कारण की अशा पद्धतीनं पदरमोड करून आपल्या बहिणी आधीच संसाराचा गाडा चालवतात आणि त्यामध्ये जर वेळेवरती पैसे मिळत नसतील तर कुठेतरी बहिणींनासुद्धा एक त्या गोष्टीची खंत वाटते की आपण काम करून आपल्याला वेळेवरती पैसे मिळत नाहीत. विशेषतः गडचिरोली जो जिल्हा आहे तुम्हाला माहिती असेल, गडचिरोली जिल्हा असेल, अमरावती असेल, इकडे हिंगोली असेल, भंडारा असेल, यवतमाळ असेल, या ठिकाणी तर उत्पन्नाचे स्रोत फार दुसरे कमी असतात. आणि एकंदरीत आपण सर्व सेविकाताई आणि अंगणवाडी ताई सेविकाताईंचा जर आपण दिवसभराचा त्यांचा दिनक्रम बघितला तर त्यांना अंगणवाडीचे कामाशिवाय दुसरं काम करायला वेळच मिळत नाही. ठीक आहे, तरीसुद्धा आपल्या बहिणी आहेत की काही शिवणकाम करतात, काही शेवळ्या बनवण्याचं काम करतात. त्यांना जे जे शक्य असेल तर ते ते काही ना काहीतरी साईड बिझनेस करण्याचा प्रयत्न करतात हे करून, कारण की एवढ्या पगारामध्ये घर चालवणं शक्य नाही आणि हा जो पगार मिळतो तो फार कमी आहे, नाही बहिणींनो? तर त्यामुळं आपण तो प्रयत्न करतोय की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व सेविकाताईंना, मदतनीस ताईंना कर्मचारी दर्जा मिळाला पाहिजे. काल या संदर्भामध्ये हेरंब कुलकर्णी वाशिमला आलेले होते. त्यांच्यासोबत आपण या गोष्टीवरती चर्चा केलेली आहे की कशा पद्धतीनं अंगणवाडी सेविकाताईंना न्याय मिळवून देता येईल. त्यामध्ये ज्या विधवा स्त्रिया आहेत, ज्यांना आपण एकल बहिणी म्हणतो, तर त्यांना थोडासा वाढीव मानधन देण्याचा प्रस्ताव तयार करून सोबतच अशा महिला की ज्यांच्यावरती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे, तर त्यांचा एक आकडेवारीसुद्धा जमा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. परंतु ही पगार संदर्भामध्ये सर्वात मोठी अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पगार झाला की नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा ताईंनो. काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची सुद्धा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.